ओ मावशी, ओ मावशी, तुमचं गाव कुठलं? हे त्यासाठी खास माणसं आणल्यात हळदी कुंकू लावायसाठी, लांब आणलं ते दुबई. वॉलपेपर बघ काय लावलं माझ्या नंबरला. छोटा फोन आणला आम्ही. चला छैया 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 छैया.
मोरपंखी साडी तू
गाईज आयफोन काल घेऊन आले आणि धावपळ मम्मी त्यांना अजून कुणाला दाखवलं नाही. काल एवढा लेट झाला, सगळे दमलेले. मम्मी म्हणले उद्याच दाखव आणि उद्या म्हणजे आज दाखवणार होतो, पण ते आज दाखवणार आजच्या ब्लॉगमध्ये मम्मी त्यांना बघायला मिळणार आहे.
म्हणजे रात्रीच दाखवायला लागला होता, नको म्हणलं आपण शेतात जरा पूजापाठ करूया, चौ चौकट उभा करूया आणि त्यानंतर निवांत आणि बघूया आणि दाखवूया सगळ्यांना.
हां चालते.
चला
माझा पण फोन छोटा.
आणि सियाला छोटा फोन आणला आम्ही. चला छैया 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 छैया.
मोरपंखी साडी तू घाल, प्रेस केलेली काय दीदी, ही घाल, हे तुम्ही घातलेले, दोघी जण एक एक घाला.
सो चला घाई सुराई जायची आमच्या शेतात, तुम्हाला तिथं बघायला मिळणार मजा. आज आम्ही आहे चौक फार्म हाऊस आणि त्याची चौकट उभा करणार आहे मुहूर्तावर. सो चला पटपट, गण्या पण येणार आहे आजच. सो सांगतो तुम्हाला.
प्रेस केलेला आहे, त्या घातल्याच नाही त्या.
पप्पा पण रेडी होऊन बसल्यात, त्यांना जरा घाई जायची शेतावर फास्टमध्ये काय की माणसं आले म्हणून, त्यामुळं चला आता पटपट जेवतो आम्ही. हे तर अनन्या माझी प्लेट घेऊन बसल्या बघा जेवणाची. मी जेवणार आता, सगळे जेवले, मीच राहिले बाकी. हे गण्यानं काय केलं आहे बघा स्कीम. हे त्याचा फोन आहे आणि माझा वॉलपेपर बघ काय लावलं माझ्या नंबरला. हे बघा. आणि A J D J save केला आहे आणि यस, आणि कवा सेव्ह केला आहे
कवा सेव केलेला आहे?
काय काय सेव्ह केलाय?
हे बघ, फोटो कुठला लावलाय की डॉंकीचा लावलाय.
डायरेक्ट
डॉंक नाही नाही डॉंकी नाही, सॉरी, ते उंट आहे.
काय नाव, काय नावाने सेव्ह केला?
उंट आहे उंट.
A J D J. Guys तर सगळे रेडी झाले, ह्या दोघी पण रेडी झाले, अतुल रेडी झाला आहे, गण्या पण आला आहे आणि मी पण झालो आणि पप्पा मम्मी आणि विहान हे सगळे तिकडे गेल्यात. सी आमच्यासोबत आहे. सो चला जाऊया, तुम्हाला तिथं गेल्यावर दाखवतो आता. चला असा कट्टा वाढणार आहे गण्या.
पायऱ्या असणार आहे.
होय असा कट्टा येणार आहे, असा हे कट्टा असा एल टाईप येणार आहे.
त्यातनं डायरेक्ट खा मागणं बघ
हां हो, इथे कट्ट्यावर ना असं जायचं, कट्टा येणार जॉईंट.
पाहिजे नव्हतं ना.
तर गाईज फायनली आम्ही आलो आता शेतावर. ते चौकट लावायसाठी ते मिस्त्री येणार आहे आणि मग चौकट लावणार, पूजा करणार आम्ही. म्हणजे एकदाशी चौकट झाली, मग आता पुढचं काम चालू होणार आहे. मग उद्यापासून सोमवार, सॉरी आज सोमवार आहे ना, उद्या उद्यापासून काम होईल. सो आज ते चौकट लावायचे ते आणि सात फूट लेवल झाले. आता सेंटरिंगचं काम आहे, त्याच्यामुळं गवंडी बांधकामचं काम नाही. मग सेंटरिंग होतलं की त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे येणार गवंडी, म्हणजे काढल्यानंतर ते सात फूट लेवल बांधलं.
मी चौकी खाते.
सो आता आम्ही हे पूजा करून आम्ही जाणार आहे घरी. काल दिवसभर आमचं बाहेरच होतं शेड्यूल. मम्मी आहे बघा गॉगल घालून तिथं उभारल्या निवांत व्हिडिओ करत. आणि सकाळी धावपळ केली, धावपळ झाली आहे जरा आमची, पण फास्ट आलो,
आज माझे लवकर टायमात पोहोचलो.
टायमात पोचलो, काय नाही. आम्ही आता झाले सगळी तयारी, आता ह्याने आवडल्यात. ह्यांचं काम आहे खरं म्हणजे लेडीज लोकांचं. असं चार येणार आहे, मग ते बांबून बांधणार आहे व्यवस्थित. मग हळदी कुंकू वगैरे सगळं हळदी कुंकू लावणार आम्ही सगळे गोष्ट सगळेजण. तर हे त्यासाठी खास माणसं आणल्यात हळदी कुंकू लावायसाठी, लांब आणलं ते दुबईच आणलं.
ठीक आहे, चौकट लावायचं चालू आहे. मिस्त्री दुसरी चौकट लावून जुडवा जुडवी करायला जाणार आहेत हळदी कुंकासाठी. हे शेजारच्या गावाच्या बायका. कुठले गाव? इडलीवाडी. ओ मावशी, मावशी, ओ मावशी, तुमचं गाव कुठलं? तुमचं गाव कुठलं?
चटणीवाडी.
हां, दुबईवाडी.
चटणीवाडी.
हा, यांची चटणी, ही जी इडली.
घे बेटा, अंगावर वाट नको.
एक हा हा विषय हाच की इकडं बघून.
कसं ते असं लावायचं, वापर लावते की लांब
थांब सिया.
समोरून
लांब नाही घ्यायचं. मोरया.
हो, आता हे भा दही भाताचा नैवेद्य आणला आम्ही येताना. काय सिया पण टाकते दही भाताचा नैवेद्य. ती पण ही आहे ना आपली छोटीशी
आताच आम्ही चारी घराच्या चारी बाजूला भाताचं नै- नैवेद्य टाकलंय. आता झाली सगळी पूजा वगैरे. आता आम्ही थोडं फोटोशूट वगैरे करणार आणि मग घरी जायला निघणार आणि जाता जाता उसाचा रस पण पिणार.
हावरी जुगाड करायला. तुला काय पाहिजे का ही जुगाड हावरी करायला उसा रसाची. आमची आता नेमाटी झाली लागलेली आहे. इकडे पूजा पण झाली.
तुला काय एवढी बारीक केला? आ, बहुतेक हळदी कुंकू केला.
नाही अय मम्मीने लावलं रे एवढीशी छोटी.
असं लावून तिथं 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 लावून आणि असं केलंय तिथं.
मी सांगितलं बारकी लावायला. नाही, सारखं हात जाते रे असं केस करता, मग ती पिसकट त्यामुळे बारकी लावले. गाईज आता आम्ही थांबले उसाचा रस प्यायला. इथं बघा थंडगार हे बघा. आणि जाताना आम्ही कायम पितो, इथून घेतोय. तर फायनली रस आलाय आणि आता याने मस्तपैकी आत्मा शांत झाल्यात. घेऊन ये तुला, बस बस एक ग्लास तुला घेऊन ये फक्त.
हा, पोटका पोटके मिशा पाहून मिशा. ए व्यान, तिकडे बघ.
विहायला आल्यात मिश्या. आम्हाला मम्मी त्यांनी पण जॉईन झाल्यात रस प्यायला. लोटले. गाईज आम्ही आलो घरी. उन्हात मस्तपैकी थांबलो, रस पिलो, बघितला फुल. आता आलो घरी, सगळी फ्रेश झालो, तोंड हातपाय धुतलं. जा ना तो पण धुत जात येतो जरा नळाला मस्त वाटते गार. उन्हाळ्यात कसं चेहरा पाणी मारेल तेवढं. बघा इकडे बघा, हे बघा कोणी आले. रॅम्प वॉकवरनं चालत येणार आहे बघा आता. रॅम्प वॉकवरनं चालत येणार ते रे खाल्लं.